नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर या ठिकाणी जाते लोकल लाल तूर जास्तीत दर 7440 रुपये क्विंटल. लातूर मुरुड या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7100 रुपये क्विंटल. जालना या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल. अकोला या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7690 रुपये क्विंटल. अमरावती या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7549 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणी बघा जाते लाल तूर जास्तीत दर 6725 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 6955 रुपये क्विंटल. जळगाव म्हसावद या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 6400 रुपये क्विंटल. यवतमाळ या ठिकाणी जाते लाल तूर जास्तीत दर 7400 रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे.